या ठिकाणी माजी खासदार साहेब, माजी आमदार साहेब संजय सावंत बाबासाहेब या ठिकाणी हिंदू सेनाचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्प अर्पण करतायत. राजूभाई यांना विनंती करतो.
स्वर्गवासी भाऊसाहेब महाराजांचे प्रेम करणारे सर्व वडीलधारी मंडळी इथं उपस्थित आहात. या लोकसभेची निवडणूक आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रामुख्याने ही महत्वाची निवडणूक इथं व्यक्त करून तिसऱ्यांदा या सातारा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांनी गेले दहा वर्ष पाणी येणार नाही किंवा कुठला नरेंद्र काही पाटील बी येणार नाही, नरेंद्र फडणवीस बी येणार नाही आणि मोदी बी येणार नाही. त्यामुळे इथून पुढे असणारे ती दोन्ही महाराज असणार. त्यामुळे आपल्या सगळ्या विनंती करण्यासाठी बूथ म्हणून मी गावात आमच्या चालणार नाही. या दोन्ही तिन्ही गटात शंभर टक्के राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांचे विचार रुजलेले आहेत. आदरणीय आमदार शिवेंद्र शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यामधून विकास पोचलेला आहे. असं कुठलंही गाव नाही या परळी विधान परळी जिल्हा परिषद क्षेत्राकडे तिथं विकास पोचलेला नाही. गाव तिथं डांबरीकरणाचे रस्ते झाले आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना झालेल्या आहेत, वैयक्तिक कामं झालेली आहेत, ते उर्वरीच्या माध्यमातून शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटलेला आहे. ही सर्व कामं आदरणीय महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. इथं कधीही नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस किंवा उद्धव ठाकरे इथं आलेला नाही. ही कामं महाराजांच्या माध्यमातून झाली आहेत. त्यामुळे एकदा पाच वर्षातून आपल्याला महाराजांना मतदान करायची संधी मिळते. आपण सर्वजण नशिबान आहात. आता बचाबांनी सांगितलं की संभाजी महाराजांची सिरियल चालू आहे आणि आपण बघितलं असेल केवढी मोठी सिरियल, किती मोठं कार्य आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचं. आपण एक बघितलं असेल की शिवराज्याभिषेक होत असताना सूर्योदय झाला नाही म्हणून सगळ्यांना काळजी पडली. विशेषतः बच्चा आबा अनाजी पंतांना काळजी पडली की सूर्योदय होत नाही म्हणल्यानंतर आता शिवराज्याभिषेक कसा होणार. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज हे सूर्यापेक्षा मोठे आहेत आणि त्या संभाजी शिवाजी महाराजांच्या मी फोटोचं समाधीचं दर्शन घेऊन सूर्य उगवला असं समजणार माझा शिवराज्याभिषेक पार पडेल. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज तुमच्या व्यासपीठावर आपण सर्व नशीबवान आहात. खासदार आमदार बरीच पदं असतात, नामदार खासदार आमदार, पण छत्रपतीचे वारसदार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की प्रत्येक जण लहान मुलगा सुद्धा काय म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. हे ह्या महाराजांचा महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे एवढी खात्री देतो. महाराज आपल्याला.
ते आमचे मित्र ॲडव्होकेट विक्रम पवार, ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष आमचे मित्र अंकुशराव जाधव, धनावडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, की आमच्या बचाराम आबांनी सांगितलं की अनाजी पंत या ठिकाणी भांडण लावण्याचं काम करतायत, पण तुम्ही दोघांनी सुद्धा आता खबरदारी घेतली पाहिजे की अनाजी पंतच तयार झाला नाही पाहिजे. या पद्धतीची भूमिका घेतली तर निश्चितपणानं एक एकमुखी असं संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण.
अधिकाऱ्याला होते त्यावेळेला मी बारकाईने त्यांचं भाषण ऐकत होतो, महाराज नव्हते आणि त्यांनी सांगितलं की बोलताना सुरुवात करताना तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं का नाही माहीत नाही, आणि फक्त एवढंच म्हणले की माझे मित्र सुनील काटकर. आता आप्पांची आणि सुनीलची मैत्री झाली. उदयनराजे भोसले यांना आपल्या तालुक्यातूनच मोठ्या मताधिक्यानं सर्वांनी एकत्र येऊन ताकदीनं निवडून द्यायचंय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ही निवडणूक आपण नुसती एका लोकसभेपुरती किंवा आपल्या इथली किंवा आपल्या तालुक्यापुरती ही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला लढायची आहे, आपल्या ग्रामीण भागासाठी ही निवडणूक लढायची आहे. आजचं जे सरकार आहे केंद्रामध्ये आपण बघितलं पाच वर्षामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या सरकारची सर्व धोरणं अतिशय उदासीन राहिलेली आहेत. या शेंद्रे आणि परळी या दोन्ही गटातलं आपल्या उमेदवारांना कसं मिळेल हा प्रयत्न सर्वांनी गावोगावी जाऊन करणं गरजेचं आहे. मला आपल्याला सांगणं गरजेचं आहे की गाफील राहू नका. आपण सत्तारूढ पक्षांच्या विरोधामध्ये लढतोय आणि सत्तारूढ असल्यामुळं, सत्तेमध्ये असल्यामुळं निवडणूक ही सोपी नाही आहे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आता कोण येतंय, काय करतंय, आपलं गाव ते पूर्वी नेहमीचा डायलॉग असतो प्रत्येकाचा, गाव पॅक आहे. पॅक असलं तरी गर्दी कुठनं लागल आणि कधी लागल हे सांगता येत नाही. त्यामुळं प्रत्येकानं आजचा हा मेळावा झाला की गावामध्ये लक्ष द्या. गावामध्ये जर काही इकडे तिकडे वाटत असलं तर ते दुरुस्त कसं करायचं या दृष्टीनं प्रयत्न करा. तेवीस तारखेला मतदान आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत.
आपले आभार मानतो. मी खऱ्या एक तू समर जो नहीं बोलना वो मैं कर. आणि आमची सगळी टोळी बसली. त्यांनी सांगितलं, उदयनराजे आता काहीतरी यातनं बोध घ्या. मी पण विचार करायला लागलो. तेवढ्यात मग सारंग पाटलांनी एक चांगली कल्पना मांडली, ती म्हणजे जो संपूर्ण जिल्ह्याचा कणा असतो असे सर्व पोलिंग बूथ कमिटीचे निवडणुका आहेत, होणाऱ्या आमदारकीच्या निवडणुका आहेत, ज्या वेळेस साताऱ्यातनं आता आता जरी हे सर हे यांच्या पाठीशी केवळ मी नाही तर ह्या जिल्ह्यातले सर्व आमदार गंभीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांना निवडून आणतील. या ठिकाणी जोडगोळी चांगली आपल्याला पाहायला मिळाली. एकाचं नाव स पासून चालू होतं आणि दुसऱ्याचं र पासून, म्हणजे सुनील काटकर आणि राजू भोसले. मी विचार करत होतो की सुनीलला विचारलं की ठीक आहे, ठिकाण निवडलं कोणी, तर त्यांनी सांगितलं का आम्ही दोघांनीच निवडलं, म्हणलं राजूने आणि मी. म्हणलं का चांगलं नाही? नाही चांगलं आहे, बरं झालं फाट्यावर निवडलं. कारण एक या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की कुठेतरी आपल्याला जेव्हा पुढं जायचं असतं त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टींना हे एवढ्या पुरतं मर्यादित नाहीये. मी म्हणजेच या ठिकाणी उपस्थित सर्व शिवेंद्र राजेंचे समर्थक असतील किंवा माझे समर्थक असतील, मी म्हणजे आपण सर्वजण जे लोकशाहीतले सर्व आपण राजे आहात म्हणून मी स्पष्ट करतो. बोलायचं भरपूर आहे पण बोलणार आहे आज नाही, बरंचसं आपण पाहिलं असणार, पण निश्चितपणे वीस तारखेला सविस्तर बोलणार आहे. वीस तारखेला अशी मोठी जाहीर भूतो ना भविष्य.